चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
भूसंपादनास चौपट मोबदला देण्याच्या राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाचे श्रेय रस्त्यावर उतरून संघर्ष करणाऱ्या आंदोलकांचे, राजू शेट्टी यांचे प्रतिपादन. सरकारच्या अन्यायकारक धोरणाविरोधात संघटितपणे एकजुटीने लढा उभारून संघर्ष केल्यास अशक्य लढाई सुद्धा जिंकता येते. यामुळे रत्नागिरी ते नागपूर महामार्गातील अंकली ते चोकाक या मार्गातील भूसंपादनास चौपट मोबदला देण्याच्या राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाचे श्रेय रस्त्यावर उतरून संघर्ष करणाऱ्या आंदोलकांचे व विशेषतः महिला आंदोलकांचे असल्याचे मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी निमशिरगाव, तालुका शिरोळ येथे झालेल्या नागरी सत्कार सोहळ्यात केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ संपादक वसंत भोसले हे होते. निमशिरगाव येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने रत्नागिरी नागपूर महामार्गातील अंकली ते चोकाक या रस्त्याच्या भूसंपादनाचा मोबदला चौपट दराने देण्यास शासनाला भाग पाडून दीर्घ दीर्घकाळ सुरू असलेला ऐतिहासिक लढा जिंकल्याबद्दल माननीय खासदार राजू शेट्टी व सहभागी आंदोलकांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना पुढे शेट्टी म्हणाले की, राज्य सरकार अनेक शेतकरी विरोधी धोरणे राबवित आहे. वास्तविक पाहता दोन हजार एकवीस मध्ये राज्य सरकारने भूसंपादनाच्या कायद्यात केलेल्या बदलामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल दराने संपादित केल्या जात आहेत. यामुळेच अंकली ते चोकाक या शेतकऱ्यांना दुप्पट मोबदला मिळणार होता. मात्र अंकली ते चोकाक या मार्गातील दहा गावातील शेतकऱ्यांनी व महिलांना रस्त्यावर उतरून संघटितपणे लढाई केल्यामुळे राज्य सरकारला चौपट मोबदला देण्याचा निर्णय घ्यावा लागला. या लढ्यात निमशिरगाव गावातील स्वाभिमानी महिला आघाडीच्या चोवीसहून अधिक महिलांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. पोलीस प्रशासनाला हाताशी धरून आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न केला. मात्र रस्ता रोको, आमरण उपोषण, मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणे यासारखे आंदोलने केल्यामुळे व जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस संरक्षण देऊनही भूसंपादनासाठीच्या मोजण्या बंद पाडल्याने अखेर राज्य सरकारला शरणागती पत्करून चौपट मोबदला देण्याचा निर्णय घ्यावा लागला. अध्यक्षीय मनोगतात बोलताना ज्येष्ठ संपादक वसंत भोसले म्हणाले की, देशाला स्वातंत्र्य चळवळीतून मिळालेले आहे. देशाला स्वातंत्र्य चळवळीतून मिळालेले आहे. देशातील सर्व चळवळी नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. अशा काळात शेतकरी चळवळ टिकवणे हे सध्या मोठे आव्हान निर्माण झाले असून शेतकरी चळवळीत महिला आंदोलकांचा सहभाग असणे हे चळवळीसाठी आशादायी चित्र आहे. देशातील शेती व्यवसाय संकटात आलेला आहे. आयात निर्यात धोरणामुळे लाखो कोट्यवधी रुपयाचा फटका शेतात देशातील शेतकऱ्यांना बसत असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष अजित पवार, पोपट मोरे, धनाजी पाटील, राजाराम देसाई, विक्रम पाटील, advocate R B Kagwade, advocate Sudhir Patil, advocate Sandeep Chougule, Vishal Chougule, Sachin Shinde यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व शा स्वागत शांताराम कांबळे व प्रास्ताविक स्वस्तिक पाटील यांनी तर आभार मानसी पाटील यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.